हॅलो, नमस्कार. माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. मी पेन अँड Palliative Care डिपार्टमेंटचे लीड कन्सल्टंट आहोत Kolhapur Cancer Centreमध्ये. आता पॅलिएटिव्ह केअरबद्दल बऱ्याच गोष्टी आपण ऐकले. त्यांचा Quality of Life, पेशंटचा Quality of Life, पेशंटचा हावभाव, रुटीन ॲक्टिव्हिटी कसं आपल्याला मॅनेज करता येत आहेत आणि जे काय त्यांचं काळजी घेतात त्यांचं कसं आपल्याला क्वालिटी मेंटेन करायचं आहे, त्यांचं रुटीन कसं मेंटेन करायचं आहे, त्याच्याबद्दल हे वेगळं डिपार्टमेंट आहे. आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी ह्याच्यामध्ये असतात की आपल्याला इमोशनली त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं लागतो, कदाचित त्यांना एक्सप्लेन करून डिटेलमध्ये सांगावं लागतं. त्याचं त्याच्यासाठी आपण सेवन सीजला डिस्क्राईब करतोय. जेव्हा आपण आपल्या पेशंट आपल्याकडे येतात, काय काय त्यांना आपल्याला द्यायला पाहिजे. ॲज अ डॉक्टर बऱ्याच गोष्टी आपण हे करतोच आहे, पण पॅलिएटिव्ह केअर फिजिशियनला स्पेसिफिकली हे गोष्टीला प्रायोरिटी द्यावालाच लागतो. का? कारण की जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात त्या पेशंटला बऱ्याच होप गेलेलं असतं की बाबा आता काय किमो होणार नाही, रेडिएशन होणार नाही, आता काय शेवटचा वेळ आहे. तर मग त्यावेळेला आपल्याला त्यांना त्या होप होपलेस सिच्युएशनमध्ये पण थोडाफार होप टाकावं लागते. त्याच्यासाठी आपल्या आणि पेशंटचा जे काही कनेक्शन आहे ते कनेक्शन व्यवस्थित व्हायला पाहिजे, तरच ते रॅपो बिल्ड होते. ते रॅपो बिल्ड झालं तर पेशंटला पण चांगलं आहे आणि आम्हाला पण चांगलं आहे पुढचं फॉलोअप ठेवण्यासाठी. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण सेवन सीज मध्ये डिवाइड केले. पहिलं सी आहे कोऑर्डिनेशन. कोऑर्डिनेशन म्हटलं तर आता आपल्याकडे जे काय पेशंट येतात, जे रेडिएशनचे पण चालू असतात त्या पेशंट पण येतात, म्हणजे पेशंटला किमोथेरपी चालू असतात, पण पुढे त्यांना रेडिएशन संपल्यानंतर मेन काय ट्रीटमेंट आहे त्यांच्या आजारात ते होणार नाही आहे, त्यावेळेलाच आमच्याकडे पाठवला जातं. तर त्यावेळेला डिपार्टमेंट डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन आपल्याला करून घ्यायला एक पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आपल्या डिपार्टमेंट करतात. जसं की पेशंटला रेडिएशन लागलं, रेडिएशन थांबवून घेतलं, काहीतरी साईड इफेक्ट्स होतोय, त्यांचा कंप्लायन्स इन्क्रीज करण्यासाठी, किमोथेरपीमध्ये काहीतरी इंटरप्शन येतोय, त्यांना समजून सांगणं व्यवस्थित सगळं, आणि डिपार्टमेंट डिपार्ट बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये कोऑर्डिनेशन करणं, हे पहिलं सी आहे. दुसरं सी आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन म्हटलं तर काय, जे काय आहे ते ट्रान्सपरन्सी प्रमाणे त्यांना सांगायला पाहिजे. म्हणजे आता जे काय मी ट्रीटमेंट देतो ते ट्रीटमेंट का देतोय आणि ते ट्रीटमेंटचं महत्व काय आहे आणि ट्रीटमेंट कॅन्सर रिलेटेड असणार की कॅन्सर नाही रिलेटेड असणार ते पण आपल्याला डिटेलमध्ये त्यांना सांगावं लागतं. हे सांगितल्यानंतरच त्यांचा मेंटल प्रिपरेशन करण्याचा खूप इम्पॉर्टंट गोष्टी इथे येतात की बाबा जेव्हा त्यांना कळतं की बाबा आमच्याकडे आता फक्त थोडीशी महिने आहे, तर मग त्यांचं त्यांचं जे काही इच्छा आहेत, जे काही त्यांचं लिगल मॅटर्स त्यांना सेटल करायचे, जे काही त्यांचे फायनान्शियल मॅटर्स त्यांना सेटल करायचे, ते सगळं ते मेंटली प्रिपेअर व्हायला चालू होते. त्याच्यासाठी आपल्या कम्युनिकेशन पेशंट आणि डॉक्टर चं ह्याच्यामध्ये ते खूप ट्रान्सपरंट असायला पाहिजे. जे काय आहे त्यांना व्यवस्थित सांगायला पाहिजे. बऱ्याच रिलेटिव्ह आमच्याकडे येतात आणि म्हणतात की हे पेशंटला सांगू नका काही, किती ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहेत. पण आयडियली पेशंटचंच डिसिजन असायला पाहिजे की बाबा हे ट्रीटमेंट मला घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे, आणि घ्यायचं नसेल तर किती वेळ आहे माझ्याकडे आणि किती काय काय प्रिपरेशन आपल्याला करावं लागतो. त्यावेळेला पेशंटच्या रिलेटिव्हला आपण म्हणतोय ठीक आहे, तुम्ही आम्ही नाही बोलणार, पण ॲटलिस्ट तुम्ही तरी त्यांना बोलायला चालू करा. जेव्हा तुम्ही बोलायला चालू करता तर मन मोकळे व्हायला चालू होतं. नाहीतर काय काय होईल, एक पेशंट भरपूर ठिकाणी तिकडे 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 फिरतात आणि पेशंटला खूप सायकोलॉजिकल इफेक्ट, डिप्रेशन आणि अँक्सियस अँक्सियसनेस चालू होतात की बाबा एवढं पे डॉक्टरकडे जातो तरी माझा प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होतच नाहीये, मला एवढं का मोठं झालेलं आहे की एवढा प्रॉब्लेम सगळं व्हायला लागलं. त्यामुळे कम्युनिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. हे सेकंड सी आहे. थर्ड सी कम्फर्ट आहे. जसं पॅलिएशनचं डेफिनेशन मध्येच आलेलं आहे टू क्लोक म्हणून, टू गिव्ह कम्फर्ट केअर. जे जे काही पॉसिबल कम्फर्टेबल केअर त्यांना आपल्याला द्यावं लागतो ते सगळं कम्फर्ट त्यांना आपण देतो. आणि बऱ्याच गोष्टी असं होतात की पेशंट सोबत आपल्याला बसावं लागते, त्यांना काउन्सिलिंग करावं लागते, त्यांना सांगावं लागते की असं असं आहे, असं असं आहे, असं केलं तर तुम्हाला बरं होणार, असं केलं तर तुम्हाला त्रास होणार. ते सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांना कम्फर्ट केअर आपल्याला द्यावा लागतो. बऱ्याच पेशंटला बेडसोर असतात, बेडसोरला ट्रीटमेंट करून त्यांचा कम्फर्ट आपल्याला हे करावं लागतं, त्यांचा रुटीन, जेवण, झोप ते सगळं आपल्याला कोऑर्डिनेट करावं लागतो. चौथं सी आहे कम्पॅशन. बऱ्याच ह्याच्या सेटअप्समध्ये कॅन्सर असू देत, नॉन कॅन्सर असू देत, कम्पॅशनचं कमी असतात. कारण की एवढं पेशंट असतात त्यांच्याकडे की त्यांचा एवढं सगळं वेळ घालायला म्हणजे वेळ नसते त्यांच्या पेशंटसोबत वेळ घालायला. त्या वेळेला सुद्धा जे कंपॅशनेट डॉक्टर आहे ते बेस्ट डॉक्टर आहेत. तर मग पॅलिएटिव्ह केअरचा जे काही मेन उद्देश आहे ते कंपॅशन, म्हणजे त्यांना त्यांचं चप्पलमध्ये नाही तर शूजमध्ये आम आमचं पाव घालून आपल्याला बघावं लागतं की पप्पा त्यांना काय त्रास होतात आणि आपल्याला त्या लेवलपर्यंत जाऊन त्यांना समजून अंडरस्टँड करून त्यांना पुढे हे करावं लागते. ते आहे कंपॅशन. आणि पाचवं आहे चॉईस. बऱ्याच ठिकाणी जे रेडिएशनचं ट्रीटमेंट आपण देतो, किमोथेरपी देतो, सर्जरी देतो, हे चॉईस जे काय आहे हे चॉईस पेशंटकडनं यायला पाहिजे, परंतु आपण आपल्याकडनं फोर्स करायला नको. It it has to be a mutual understanding, म्हणजे पेशंट आणि आमचा अंडरस्टँडिंग वर एक डिसिजनला आपल्याला यायला पाहिजे. सोबतच जेव्हा त्यांना कळतोय की बाबा हे शेवटचं स्टेज आहे, त्यावेळेला पण एक चॉईस येतो, जे आपण do not resuscitate म्हणून म्हणतात, डी एन आर. वेस्टर्न कंट्रीजमध्ये तरी हे लिगल आहेत, युके आणि युएसमध्ये, आपल्या इंडियामध्ये अजून नाही आहे. पण बऱ्याच आपण न्यूजपेपरमध्ये पण पाहिलेलं आहे की best interest of patient, living will ह्याच्याबद्दल बऱ्याच न्यूजपेपरमध्ये रिसेंटली आलेले आहे. त्याच्याबद्दल पण चॉईस त्यांचा असायला पाहिजे की बाबा मला व्हेंटिलेटरमध्ये टाकायचं आहे की नाही टाकायचं आहे, जेव्हा शेवटचं वेळ येतात मला कुठे राहायचं आहे, घरी की हॉस्पिटलमध्ये, मला ट्यूब टाकायचे की नाही, ते अजून एक गोष्टी. आणि तिसरी गोष्ट हे आहे की बाबा मला सी पी आर करायचं आहे की नाही, म्हणजे कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन म्हणून आपण छातीवर प्रेस करून त्यांना रिवाईव्ह करायला प्रयत्न करतोय, ते करायचं आहे की नाही, ते पण डिसिजन पेशंटच्या चॉईसवर अवलंबून असतं. आणि छठवा आहे कल्चरल कॉम्पिटन्स. बऱ्याच इंडियामध्ये तरी बऱ्याच आपल्याकडे रिलिजन्स आहेत. हिंदूच्या शेवटच्या वेळेला त्यांचं वेगळं वेगळं ते हे करतात, बुद्धिस्ट त्यांचं त्यांचं वेगळं याच्यावर करतात, मोमेडियनचं जे काही शेवटच्या वेळ येतात आणि डेथ होतात तर मग त्यांचा आफ्टर डेथ केअर वेगळं वेगळं असतोय, ते आपल्याला रिस्पेक्ट करायला पाहिजे. जसं बऱ्याच आपल्याकडे पेशंट्स रिक्वेस्ट करतात की सर गंगाजल आणलेलं होतं आपण आणि पेशंटचा तोंडावर आपल्याला घाल घालायचं आपण शेवटचं जेव्हा पेशंट आपल्याकडे ॲडमिट होतात तर आपण त्यावेळेला अलाव करतो, थोडीशी घाला, ठीक आहे. तर ते कल्चरल कॉम्पिटन्स पण आपल्याला, स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट पण आपल्याला त्यांचा असिस्टन्समध्ये पेशंटला कम्फर्ट द्यायला पाहिजे. आणि शेवटचं आहे कंटिन्युटी. कंटिन्युटीसाठी जे पेशंट्स आता आपले इथल्याकडे I P डीमध्ये येतात, ओ पी डीमध्ये येतात आणि इथून डिस्चार्ज होऊन पेशंट घरी जात आहेत, घरी पण त्यांचा केअर घ्यायला आणि काय काय काळजी घ्यायला पाहिजे ते कंटिन्युटी मेंटेन करायला सगळं आपल्याला सगळं डिटेलमध्ये त्यांना सांगावं लागतो. इथे तरी कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये आपण काय करतो, त्यांच्या लोकल जनरल प्रॅक्टिशनर सोबत कोलॅबोरेशन करतो, लायज करतो आणि त्यांना सांगतो की तुमच्या लोकल डॉक्टरला हे करा आणि आपला एक हेल्पलाईन नंबर आहे, त्या हेल्पलाईन नंबरमध्ये कॉन्टॅक्ट करायला सांगतो आणि जे काही त्यांना प्रॉब्लेम्स होते ते त्या problems eighty to ninety percent problems त्यांना घरीच मॅनेज करावा तसं आपण त्यांना सजेशन्स फोनवर देतात. हे आहे continuity or continuum of care, हे सात सातवा सी आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. Thank you.